दिनांक 22 मे 2025 गुरुवार रोजी पहाटे 4 वाजेच्या दरम्यान गोरक्षक कार्यकर्ते मच्छिंद्र शिर्के यांनी डायल 112 या आपत्कालीन मदत क्रमांकावर पोलिसांना कत्तलीसाठी वाहतूक होत असलेल्या गोवंशाची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळाल्यानंतर चंदनपुरी येसगाव रस्त्यावर जॉर्डी फाट्याजवळ अशोक लेलँड कंपनीचा छोटे हत्ती वाहन क्रमांक MH 15 HH 8679 या वाहनात 4 गोवंश जातीची जनावरे दोरीने निर्दयतेने बांधून कत्तलीसाठी घेऊन जात असताना पोलीस शिपाई राहुल मोरे चव्हाण, पोलीस हवालदार शेरे, सय्यद पंडोरे यांना आढळून आली. सदर जनावरे पोलिसांनी गोरक्षक विलास जगताप, पंकज वाघ, शुभम पवार, कुणाल पाटील, परेश हिरे यांच्या मदतीने सदर जनावरे मुक्त करून वाहनाच्या खाली उतरून मुंगसे येथील सूर्यवंशी गोशाळेस पालन पोषणासाठी पाठवण्यात आली. सदर घटनेनंतर आरोपीचा शोध घेतला, परंतु ते मिळून न आल्याने अज्ञात आरोपीविरुद्ध किल्ला पोलीस स्टेशन येथे पोलीस शिपाई राहुल मोरे यांच्या फिर्यादीवरून फिर्याद क्रमांक 93/2025 अन्वये प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960चे कलम 5B व 9 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून जनावरे व वाहन असा एकूण अंदाजे 7,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.